श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार, मी sarika pawale स्वागत करते पुन्हा एकदा तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आणि नवीन स्टॉक बघण्या अगोदर मागचे कोणते स्टॉक होते, काय रिझल्ट आहेत ते पण बघूया, है ना. म्हणजे तुम्ही पुढे मग स्टॉक कसा घ्यायचा की नाही हे सगळ्या गोष्टी तुम्ही ठरवू शकता. सो मागे जे आपण स्टॉक दिले होते त्याच्यामध्ये लॅटेस्ट मध्ये जे स्टॉक होते बोरो रेन्युएबल्स, बोरो लिमिटेड म्हणजे बोरोसिल लिमिटेड आणि स्टार असे तीन स्टॉक होते. ठीक आहे. आता याच्यामध्ये बोरो रेन्युएबल्स हा जो स्टॉक आहे यामध्ये पाचशेची बाईंग होती, पाचशे बासष्टचा हाय केलेला आहे पाच दिवसामध्ये, बारा टक्केची मुवमेंट बोरो रेन्युएबल्सने दिलेली आहे आणि याच्यात आपण इन्व्हेस्टमेंट पर्पजचा स्टॉक दिला होता. दुसरा स्टॉक बोरोसिल लिमिटेड, बोरोसिल लिमिटेड मध्ये जे आहे तीनशे साठच्या जवळ त्याची लो लेवलला बाईंग होती, तीनशे अठ्याहत्तरचा हाय आहे चार दिवसामध्ये, फाय पर्सेंटची मुवमेंट याच्यात दिसत आहे. आणि जो तिसरा स्टॉक आहे स्टार लिमिटेड, हा स्टार जो आहे स्टार आणि हॅवल्स असे दोन स्टॉक आपण इंट्राडे पर्पज दिले होते आणि प्लस स्विंग साठी सुद्धा आपण याच्यामध्ये हे केलं होतं, लेवल्स पाहिल्या होत्या. इंट्राडे मध्ये पण मुवमेंट झाली आणि स्टार मध्ये तीन दिवसात सिक्स पर्सेंटच्या वरची मुवमेंट आपल्याला पाहायला भेटत आहे. आठशेचा स्टॉक आठशे पंचावन्नचा हाय केलेला आहे. हे जे स्टॉक आहेत हे लॅटेस्ट मागच्या व्हिडिओ मधले स्टॉक आहेत आणि बाकीचे पण तुम्ही रिझल्ट प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण मागच्या स्टॉकचे रिझल्ट पाहत असतो. आता याचे जे अपडेट आहे आणि अजून नवीन नवीन स्टॉक तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपवर भेटतील, जो S P swing trader group आहे. याच्यात आपण मागे एक स्टडी पर्पज स्टॉक दिला होता एडीएसएल, ठीक आहे, वन फोर्टी फोरच्या जवळ. आणि यामध्ये जर आपण बघितलं वन एडीएसएल हा जो स्टॉक आहे तो आज एकशे बावन्न प्लस आहे. याच्यात सुद्धा आपल्याला आठ नऊ रुपयाची मुवमेंट पाहायला भेटलेली आहे एडीएसएल या स्टॉकमध्ये. सो असे अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर सगळ्यात आधी तुम्ही आपला फ्री ग्रुप जॉईन करून घ्या आणि तुम्हाला याच्यावर आपल्या कम्युनिटीचे सुद्धा माहिती भेटेल. ठीक आहे, सो ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, डायरेक्टली तुम्ही सर्च करून जॉईन करू शकता. आजचा कोणता स्टॉक आहे, जे नाव आहे ते आहे हिंदाल्को. हिंदाल्को मध्ये आपण मागे पण याला पाचशे चाळीस जवळ बाईंग दिलती आपल्या कम्युनिटीमध्ये आणि सध्या स्टॉक चालू आहे पाचशे ऐंशीच्या जवळ. याच्यात मुवमेंट झालेली आहे पण अजूनही या स्टॉक मध्ये आपल्याला मुवमेंट पाहायला भेटू शकते. सध्या ट्रेंड लाईनच्या जवळ आहे. मार्केट जर असंच प्लस राहिलं तर हा स्टॉक आता पाचशे शहात्तर चालू आहे आणि याच्यात आपल्याला सहाशे आणि सहाशे वीस असे दोन टार्गेट पाहायला भेटू शकतात, पण जर मार्केट सपोर्ट केलं तर. सो यामध्ये जे आहे या स्टॉक मध्ये पाचशे शहात्तर, आता हा स्टॉक आपण पाचशे ऐंशी ची लेवल ब्रेक केली तर घेऊ शकतो इन्व्हेस्टमेंट मध्ये. ठीक आहे, तुम्ही सुद्धा तुमचा स्टडी करा, आपला कोणताही बाय सजेशन नसेल, तुम्ही स्टडी करून तुमच्या याच्यावर तुम्हाला जर वाटत असेल हा स्टॉक पुन्हा वाढू शकतो तर याच्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. सो हिंदाल्को लिमिटेड आजचा स्टॉक आहे, याच्यात आपण पाचशे ऐंशीच्या जवळ बाईंग करू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा जे स्टॉप लॉस आहे तो आपण पाचशे साठच्या खाली घेऊ शकतो. ठीक आहे, कंपल्सरी स्ट्रिक्ट स्टॉप लॉस असेल आणि टार्गेट सहाशे आणि सहाशे वीस इंट्राडे पर्पज सुद्धा याच्यात आपण ट्रेड करू शकतो. इंट्राडे प्लस स्विंग दोन्ही याच्यामध्ये हिंदाल्को या स्टॉकला आपण बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजचा स्टॉक कसा वाटला आणि मागच्या स्टॉकचे रिझल्ट कसे वाटले ते सुद्धा सांगा. प्लस हे जे स्टॉक आहेत तुम्ही कोणी कोणी कोणत्या स्टॉकमध्ये प्रॉफिट कमवलेला आहे ते सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. सो या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.